anjangaonsurji तालुक्याचे भूमिपुत्र, त्याचबरोबर तळागाळातील माणसाच्या मदतीसाठी धावून जाणारे, सर्वधर्म समभाव ही भावना जोपासून निस्वार्थपणे कार्य करणारे जनतेचे जनसेवक, दर्यापूर विधानसभेचे भावी आमदार ज्यांच्याकडे पाहिले जाते असे रमेशभाऊ सावळे यांना त्यांच्या अष्टपैलू कार्याची दखल घेत सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य यांनी anjangaonsurji समाजरत्न पुरस्काराने रमेशभाऊ सावळे यांना सन्मानित केले. यावेळी सरपंच सेवा महासंघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील घोगरे, धनगर सेवा महासंघाचे नेते पुरुषोत्तम पडोळे, फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ प्रसार आणि प्रचार करणारे वासुदेवराव तायडे, बांधकाम व्यावसायिक ईश्वरदास तायडे, शब्दशस्त्र पेपरचे संपादक नागेश गोळे, समता सैनिक दलाचे सिद्धार्थ सावळे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सेवानिवृत्त व्यवस्थापक साबळे, चिंचोली येथील दिग्गज राजकारणी व माळी समाजाचे नेते लांडेसाहेब उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी रमेशभाऊ यांना दर्यापूर विधानसभेमधून anjangaonsurji तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून आमदार आपण बनवलंच पाहिजे असा निर्धार केला आहे.
आज रमेशभाऊ सावळे यांना सरपंच सेवा महासंघातर्फे समाजरत्न पुरस्कार आम्ही दिला. खरोखरच रमेशभाऊ हे धम्मसेवक आहेत, समाजसेवक आहेत, एक सामाजिक चळवळीत काम करणारे आहेत, म्हणूनच आम्ही त्यांची निवड केली. पुरस्कार निवड करताना कार्य असलं पाहिजे, त्याच माणसाचं, ज्या माणसाचं कार्य आहे त्याच माणसाला तो पुरस्कार मिळाला पाहिजे, हेच आमच्या संघटनेचं ध्यास होता आणि त्याच उद्देशानं आम्ही रमेशभाऊ सावळे यांची निवड केली. आणि रमेशभाऊ सावळे यांची एक मनोमन इच्छा आहे की आपण या मतदारसंघाचे आमदार झालो पाहिजे, या मतदारसंघातल्या जनतेची सेवा केली पाहिजे. निश्चितच ते या मतदारसंघाचे पुढील भावी आमदार होतील आणि निश्चितच या पूर्ण दर्यापूर अंजनगाव विधानसभा क्षेत्रातील लोकांची समाजसेवा करतील, लोकांच्या अडीअडचणी दूर करतील. गाडगेबाबाच्या दशसूत्रीवर चालणारे हे आमचे रमेश भाऊ यांचा विजय हो हेच मी
मला जो आज सरपंच सेवा संघाने जो सन्मान दिला त्याचा मी कधीही त्याचा अपमान होऊ देणार नाही. समाजरत्न तोच असतो की जो समाजाची तन मन धनाने सेवा करतो. जे का रंजले गांजले तेच मना आपुले तेथेच देव जाणावा. हे जे मन आहे हे मन कायम ठेवून समाजाची मरेपर्यंत सेवा करणार. इथला विद्यार्थी असो, इथला आरोग्य असो, इथले प्रश्न असो, या प्रश्नासाठी लढत लढत मरून जाणार, पण मागं नाही हटणार. हेच माझं लक्ष आहे. पद माझी इच्छा नाही, आमदार बनणे माझी इच्छा नाही, पण जनतेच्या आग्रहासह हे लोक मला जनता उतरवत आहे, पण तरी मी ह्या मरेपर्यंत समाजाची सेवा करणार, हीच माझी पूर्णपणे इच्छा आहे.
वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Amravati.